पूल पार्टीसाठी आलेल्या काही तरुणांनी दारू पिऊन डीजेवरून वाद घालत रिसॉर्टच्या व्यवस्थापकावर चाकूने हल्ला केला. या चाकू हल्ल्यात रिसॉर्ट व्यवस्थापक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना सोमवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास चंद्रपुरातील पद्मापूर येथील पोद्दार रिसॉर्टमध्ये घडली. या प्रकरणात दुर्गापूर पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. ललित गाताडे, आकाश आसुटकर, विष्णू बोंगाले, करण तीर्थगिरीवार आणि कृष्णा तोगर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. सोमवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घुग्घुस येथील पाच तरुण पोद्दार रिसॉर्टमध्ये पोहोचले. दरम्यान दारूच्या नशेत असताना रिसॉर्टमध्ये डीजे वाजवण्यावरून त्यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर पाच तरुणांनी मिळून व्यवस्थापकावर चाकूने हल्ला केला. यात रिसॉर्ट व्यवस्थापक गंभीर जखमी झाल्याने आरोपींनी तेथून पळ काढला. जखमी व्यवस्थापकाला रुग्णालयात भरती करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच दुर्गापूर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा तपास सुरू केला. दुर्गापूर पोलिसांनी अवघ्या दोन तासात भद्रावती येथून पाचही आरोपींना अटक केली. पुढील तपास दुर्गापूर पोलीस करीत आहे.